Hello and welcome to my mini vlog. Mini vlogs तर मी फारसे काही टाकत नाही, पण आज मला असं वाटलं की आजचा मिनी व्लॉग नक्की बनवावा. आणि आजच्या मिनी व्लॉगची फरमाईश माझ्या बाबांची आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की मी मिनी व्लॉग नक्की बनवावा. मला असं वाटतं की आपण आपल्या कुटुंबासोबत पुरेसा वेळ नाही घालवत, तर जेव्हा जेव्हा आपल्याला संधी मिळेल तेव्हा असे क्षण मला तरी वाटतं आपण जगून घ्यावे, कारण की नंतर या क्षणांच्या आठवणी बनतात. आणि जेव्हा जेव्हा मी माझा हा मिनी व्लॉग बघेन तेव्हा मला या आठवणी नेहमी ताज्या होतील. आणि मला असं वाटतं की आयुष्यात कितीही प्रॉब्लेम्स असले किंवा कितीही काहीही संकट आली तरी पण नेहमी आनंदी आणि खुश राहून त्या गोष्टींना सामोरं गेलं तर नेहमी सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला लगेच सॉल्व्ह होण्यासाठी मदत होते. आपल्या आयुष्यात इतर गोष्टींना महत्त्व देण्यापेक्षा आपल्या घरच्यांना महत्त्व द्या. आपल्या घरच्यांना जेवढा हवाय तेवढा वेळ द्या, कारण नंतर फक्त उरणार आहेत त्या फक्त आणि फक्त आठवणीच असणार आहेत. म्हणून आयुष्यातले प्रत्येक क्षण भरभरून जगा. माझा मिनी व्लॉग आवडला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येईन, तोपर्यंत बाय.